The Daily Update News.
भाजपने प्रत्येक मतदारसंघात 25 ते 30 हजार मतांचा घोटाळा केलाय. आत्मविश्वास दांडगा असला तर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडण्याची गरज पडली नसती, असा थेट आरोप राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी मंत्री महादेव जानकर यांनी केला. यवतमाळ येथील विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला हव्यात. निवडणुकीपूर्वी राज्यकर्ते शेतकऱ्यांची भाषा करतात, मात्र सत्तेत आल्यानंतर ते शेतकऱ्यांना विसरतात. महाराष्ट्रात पीक विमा काढला जातो, पण त्याचा लाभ फक्त मोजक्या शेतकऱ्यांनाच मिळतो. उर्वरितांची लूट होते. मग गुजरातमध्ये पीक विमा का नाही, असा सवालही जानकर यांनी उपस्थित केला. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष केशव मुडे, मोहसिन शेख, सूरज ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते.
असं केलं, तुमची जर पक्ष सत्तेवर असं पाहिला तर तुम्ही हे असं असं करावं, असं तुम्ही आम्हाला मार्गदर्शन दिलं पाहिजे. तुम्ही ह्या गोष्टी केल्या पाहिजे.
सर, FRPचा अर्थ काय होतो?
FRPचा फर्स्ट रेट प्राईस. प्रायमरी पद हे असतो ना FRP, म्हणजे एक ऊसाचं कांडं लावायला 32 72 रुपये खर्च होतो सरकारला, 72. तर कमीत कमी त्या शेतकऱ्याला तुम्ही 73 रुपये तर द्या. त्याची बायको आणि मुलं काम करतील तसे 72च्या ऐवजी 73, एकच रुपये वाढवून द्या त्याला. म्हणजे minimum price, minimum support price असते की नाही आपली, त्यालाच ते म्हटलं जातं. तर तुम्ही एक जेवढा खर्च केलेला आहे शेतकरी, आता कपाशी लावला, कपाशाला काय लागतं? कपाशीचं बी आणायचं बाजारातून, समजा 700 रुपयाला थैली मिळेल. परत कल्टिवेटेड नांगरायला, पाणी द्यायला, बाया लावायला, ह्याचा जे खर्च येईल कपाशीला, त्याच्यापेक्षा फक्त 1 रुपया वाढवून द्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.